सरकारचा मोठा निर्णय, यात शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. नमस्कार, mazi yojana या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महायुती राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या धोरणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सरकारने म्हटले आहे की ज्या शेतकऱ्यांना खरोखरच आर्थिक मदतीची गरज आहे अशा गरजू शेतकऱ्यांसाठीच कर्जमाफी योजना लागू करण्यात येईल. या योजनेचा लाभ देताना कोणते शेतकरी वगळले जाणार याची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. याची आठवण करून देताना अनेक शेतकऱ्यांनी आणि विरोधी पक्षांनी सरकारवर टीका केली आहे. निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचे मोठे दावे केले गेले होते, परंतु आता सरकारला त्या आश्वासनांचा विसर पडल्याचे चित्र दिसत आहे. याच आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आमदार बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन देखील केले होते. या आंदोलनानंतर सरकार काही प्रमाणात कर्जमाफी करण्याचा विचार करत आहे. याबाबत अधिक माहिती देताना भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार याबाबत अपडेट दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक मोठे शेतकरी ज्यांच्याकडे मोठी फार्म हाऊस आहेत किंवा ज्यांनी मोठे लेआउट तयार केले आहे त्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. यासोबतच काही शेतकरी शेतीसाठी कर्ज घेतात, परंतु त्या पैशाचा उपयोग शहरांमध्ये मौजमजा करण्यासाठी करतात. अशा लोकांना देखील कर्जमाफीसाठी पात्र मानले जाणार नाही. सरकारचा मुख्य उद्देश हा प्रामाणिक आणि गरजू शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आहे. ज्या शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा इतर अडचणींमुळे खऱ्या अर्थाने नुकसान सोसले आहे आणि ज्यांना कर्जाची परतफेड करणे शक्य नाही अशा शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळेल असे सरकारने स्पष्ट केले आहे. मात्र निवडणुकीपूर्वीच्या आश्वासनानंतर आता केवळ गरजू शेतकऱ्यांसाठीच कर्जमाफीची अट टाकल्याने अनेक सामान्य शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. सरकारने कर्जमाफीची प्रक्रिया लवकरच सुरू करणार असल्याचे संकेत दिले आहेत. कर्जमाफीच्या नियमा आणि अटींबाबत लवकरच अधिकृत घोषणा केली जाईल असेही सांगण्यात येत आहे. एकंदरीत राज्य सरकारचे हे पाऊल निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाशी कितपत जुळते यावर आता शेतकऱ्यांचं लक्ष लागलेले आहे. केवळ गरजू शेतकऱ्यांना लाभ देण्याच्या भूमिकेमुळे निवडणुकीपूर्वीच्या व्यापक कर्जमाफीच्या अपेक्षेवर पाणी फिरण्याची शक्यता आहे. सरकारच्या या नियमांमुळे अनेक शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार यात मात्र शंका नाही. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी mazi yojana या चॅनलला सबस्क्राईब करा.